हे बघा, तिलापिया मासा आहे, एकदम जिवंत मासा आहे आपल्या इथे.
हो हो.
चला वेट करूयात. एक 1.5 किलो आपला भरतो येतो, 360 रुपये होतात त्याचे. पूर्ण जिवंत तिलापिया मासा आहेत. आता तुम्हाला कट्स करून दाखवतो, चला.
नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
दादा, कोणता मासा आणला एवढा जिवंत एकदम फडफडतोय?
हा तिलापिया मासा आहे, तिलापिया काला पापलेट पण बोलतात त्याला, कवईसुद्धा म्हटलं जातं मुंबईमध्ये.
तिलापिया. तर आपण आता कट करणार आहे. दादा, कोणता कट करणार हा?
हो, कट करणार आहोत. याला आपण रिंग कट करूया.
ओके.
अगोदर याला आपण जीवाने मारून घेऊया. एका फटक्यामध्ये मासा डेथ.
दादा, आपलं नाव काय मग दादा?
माझं नाव सुमित मोरे, मी पवईचा मच्छीवाला.
दादा, तुझं वय किती दादा?
माझं वय आता 23 आहे.
23.
तर हा तिलापिया मासा आहे आपल्या इथे.
तिलापिया एकदम फ्रेश वॉटरचं वाटतं.
हो, तिलापिया फ्रेश वॉटरचा जिवंत मासा आहे.
दादा, मग ही कन्सेप्ट कशी काय आणली मग पवईचा मच्छीवाला?
पवईचा मच्छीवाला आता एक 1.5 वर्ष झाले. माझ्या आईवडिलांचा बिझनेस होता 25 वर्षापासूनचा, तर 1.5 वर्ष झाले मी सांभाळतो आता तो.
अच्छा.
बट आता 1.5 वर्षापासून आता 1 वर्ष झाले मी शॉप प्रॉपर चालवत होतो. तर 2-3 महिन्यापासून मी पवईचा मच्छीवाला करून एक सोशल मीडियावरती फेमस झालो आहे खूप.
हम्म, हम्म. अरे वा.
याचं कन्सेप्ट अशी आहे की माझं ग्रॅज्युएशन झालं आहे बी कॉममधून.
ओके, कशात केलं दादा ग्रॅज्युएशन? BComमधून.
हां,
मग डायरेक्ट व्यवसाय का डायरेक्ट मग जॉब बी कुठे नाही?
व्यवसायाकडे वळण्याचं कारण दादा हेच आहे की लहानपणापासून आपण घरामध्ये धंदा बघितला, खेळता पैसा बघितला आणि जॉबमध्ये तो रसच नव्हता दादा कधी की जॉब करायचं.
हां दादा, आपण जसं तू बोलतोय तू
एक जॉब म्हणजे दादा कसं झालं ते एक टाळा झाला, आपण त्याच्यामध्ये अडकून जाऊ पूर्ण. आपल्याला कधीच कोणाच्या हाताखाली काम करायची इच्छा नव्हती.
दादा, मग मूळ तू कुठला मग प्रॉपर?
आमचं गाव दादा संगमेश्वर, कोकणातलं, आणि माझी आई मूळची आहे कर्नाटकची आहे.
अच्छा, कोकण. अरे वा, कर्नाटकचे.
हो
तर मग आपला कोकणी माणूस आहे इथे मुंबईमध्ये एक छोटा स्टार्टअप केला, आज एवढा फेमस झालेला आहे पवईचा मच्छीवाला नावाने. आणि दादाकडे एकदम फ्रेश मच्छी मिळते, म्हणजे सी वॉटर असो फ्रेश वॉटर असो, आपले मासे एकदम ताजे मिळणार आणि ते पण साफ करून.
हो, एकदम दादा.
तर दादा, मुंबईमध्ये कुठे कुठे मिळतात?
मुंबईमध्ये दादा आपण पूर्ण ऑल ओव्हर मुंबई आपण डिलिव्हरी करतोय.
हो हो दादा, जिवंत वाटतं आपण.
जिवंत आहे. 3000च्या वरची ऑर्डर असेल तर फ्री ऑफ कॉस्ट होऊन जाईल, अदरवाईज एक 100 रुपये चार्जेस लागतील.
हां, ओके.
आणि सी फूडसाठी तुम्हाला एक दिवस अगोदर मला कळवावं लागेल, मोठ्या ऑर्डर्स असतील तर.
दादा, तू बोलला ह्या व्यवसाय तू हा चालू केला आहे, म्हणजे नाही का स्टार्टअप घेतला आहे, तर याच्या मागे मेहनत पण खूप असेल तुझी.
हो उदा मेहनत तर आहेच. कुठलाही धंदा करताना का तुम्हाला सक्सेस हवी असेल तर स्टार्टिंगला तर तुम्हाला एक झोप आणि भूक मारावीच लागणार आहे.
हम्म, हम्म. दादा, सगळ्यांना माहिती आहे तू आता एवढा फेमस झाला आहे, भरपूर तुला ऑर्डर येतात, पण याच्या मागे जी तुझी मेहनत आहे आणि जे तुला प्रॉब्लेम तू फेस करतो, ते तुला तू काय काय प्रॉब्लेम फेस करतोस?
प्रॉब्लेम तर सांगू नाही शकत दादा, असं काही प्रॉब्लेम्स तर नाही आहेत.
हम्म.
ते तर एक स्ट्रगलचा पार्ट झाला, त्याला आपण प्रॉब्लेम्स नाही बोलू शकत.
ओके.
लाईक झोप नाही नसते.
अच्छा, मग दादा, मग तू हे सगळी ताजी मच्छी आणतो, त्यासाठी तुला काय करावं लागतं, म्हणजे किती वाजता उठतो तू?
हो, मला रात्री 3 वाजता मार्केटला जावं लागतो.
3 वाजता?
याचं रिझन आहे की मार्केट सकाळी लवकर ओपन होतं आणि जो चांगला माल असतो तो मोस्टली लवकर संपतो मार्केटमध्ये.
ओके.
तर आपल्याला पण सुद्धा मार्केटमध्ये चांगला माल घ्यावा लागतो, त्या कारणामुळे आपण पहिला जायचा प्रयत्न करतो.
बघा मित्रांनो, आता मस्तपैकी साफ केलेलं आहे दादानी, वॉश पण करून दिलेलं आहे. आता हे चालले ऑर्डरसाठी. दादा, ही ऑर्डर चालली कुठे?
ही चेंबूरला चालली दादा.
चेंबूर चालली.
हां,
तर मित्रांनो, जर तुम्हाला काय हवं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. दादा, आपला नंबर?
माझा नंबर 9702826570.
अच्छा, आणि इथला ॲड्रेस काय असतो दादा, समजा कोणाला इकडे येऊन घ्यायचं असेल तर?
ॲड्रेस दादा Powai Milind Nagar, MMRDA colony, JVLR highway, JVLR त्याच्या बाजूलाच एक विवक करून एक कंपनी आहे, बिझनेस पार्क आहे, त्याच्यात बॅक साईडला आपलं शॉप आहे.
अच्छा, आणि आपला दादा टायमिंग काय असतो?
टायमिंग दादा सकाळी 10 ते 2 वाजेपर्यंत, बुधवार, शुक्रवार, रविवार आणि संध्याकाळी 4 ते 10 11 वाजेपर्यंत आपलं शॉप आणि 12 महिने शॉप आपलं ओपन असतो.
अच्छा दादा, तुझं वय किती दादा?
माझं वय आता 23 आहे.
23. दादा, मग इतर मराठी जे मुलं आहेत आपले, त्यांच्यासाठी तू एक काय मेसेज देणार, एक छोटा मेसेज?
आपल्या मराठी मुलांसाठी मी एवढंच सांगू शकतो की ते लोकांनी पुढे या, काहीतरी करायचा प्रयत्न करा. नोकरी धंदा ठीक आहे एका हिशोबाने, पण एक धंद्यात उतरणं मराठी माणसाने खूप गरजेचं आहे. मार्केट खूप मोठं आहे, म्हणजे आपण विचारसुद्धा नाही करू शकत इतका मोठा मार्केट, आणि मार्केट सर्वांना ॲक्सेप्ट करायला रेडी आहे. मी सुद्धा आता एक फोन करीन तर मला लाख रुपयाचा माल आता माझ्या शॉपवरती आणून देते. म्हणजे इतकं माझी मार्केटमध्ये ओळख झाली आता. म्हणजे मार्केट असं आपण बोलू नाही शकत की आम्हाला पैशानी आम्ही धंदा करू नाही शकत आहे किंवा हे एवढंच आहे. तुम्हाला मेहनत करावी लागणार आहे, दिवस रात्र एक करावं लागेल सर्व गोष्टीसाठी. जास्त नाही, एक 4-5 वर्ष तुम्ही मेहनत करा, नंतरला तुम्हाला चांगलं तुमचं झालं तर बिझनेस सेट, तुम्ही प्रॉपर मी एक ऑटो मोडवरती तुम्ही बिझनेस सुद्धा टाकू शकता.
एक लाईन तुम्ही पकडू शकता व्यवस्थित.
हो, welcome.
तर thank you so much time दिल्याबद्दल आणि तू हे लोकांना सांगितल्याबद्दल.